आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे. अरे घर देतं का घर? अरे कोणी घर देतं का रे? अरे वा, दस रुपये दिला बाबूने, दस रुपये इंजिनियरला. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला, राख. शेतकऱ्याला कमरडा मोडणारा हा भ्रष्टाचार आहे, म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख.
नमस्कार, शिवशाही मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, फुलंब्री तालुक्यातील सरपंच मंगेश साबळे हे त्यांच्या आंदोलनासाठी प्रसिद्ध आहेत. नेहमीच ते वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन करत असतात. याआधी सुद्धा त्यांनी बाईच्या वेशात म्हणा किंवा वेगवेगळ्या पद्धतीचे आंदोलन केले आहेत आणि आता सध्या एक वेगळं आंदोलन सध्या सोशल मीडियावरती तुफान व्हायरल होतंय. हे आंदोलन आहे चक्क भिकाऱ्याच्या अवस्थेत. mangesh sable भीक मागताना या आंदोलनामध्ये दिसत आहेत. नेमका काय प्रकार आहे ते आपण पुढे पाहूया.
एकीकडं देशामध्ये युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे आणि अशामध्ये दुसरीकडे सन्माननीय पंतप्रधान यांनी मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठा, मागेल त्याला विहीर म्हणून देऊ म्हणून सांगितलंय. आणि मग अशामध्ये सहा महिन्यापूर्वी काही गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांचे नाव घरकुल यादीमध्ये आले आणि मग त्यांनी घरकुल बांधले. पाण्या पावसाचं, वाऱ्या वावदानाचं, कुडाचं, पत्राचं घर उडून जाऊ नये म्हणून त्यांनी घरकुल बांधले. आता इंजिनियर म्हणतं मला बिस्मिट पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे, मला स्लॅब टाकताना फोटो पाहिजे, नाहीतर मग पंचवीस हजार रुपये पाहिजे. आता हे पंचवीस हजार कुठून द्यायचे? घरकुल यादीमध्ये मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, मोदींनी घरकुल दिला म्हणून घरकुल बांधलं, व्याजाला पैसा काढलं, कर्जाला पैसा काढलं, घर उभं राहिलं, अजून चार महिने झाले. आता इंजिनियर फोटो काढायला येतं आणि म्हणतंय आम्हाला पंचवीस हजार पाहिजे, नाहीतर नवीन बिस्मिट बांधा, नाहीतर नवीन स्लॅब टाका. आता शेतकऱ्याचं कंबरड मोडण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आता आमच्या लोकांकडे पैसे राहिले नाही म्हणून आम्ही इथं भीक मागणार आहे आणि भीक मागून विभागीय आयुक्त, कलेक्टर आणि या ठिकाणी सीओ ला देणार आहे, आमच्या बीडीओ मॅडमला देणार आहे. आणि सर्वात आधी आपण भीक मागणार आहे तहसीलच्या बाहेर, मग पोलीस स्टेशनला, आणि मग आपण हे पैसे बीडीओ ला नेऊन देणार आहे. माय बापू, चला बघू शेतकऱ्याला कोण पैसा देतय. अरे घर देतं का घर? अरे कोणी घर देतं का रे? अरे घर द्या रे घर. अरे कोणी घर देतं का भाऊ? दे ना दोन रुपये दे रे भाऊ. अरे दे रे भाऊ दोन रुपये शेतकऱ्याला. अरे इंजिनियरला द्यायचे रे भाऊ, दे रे. अरे द्यावा बाबा दोन रुपये द्यावा.
इंजिनियरला द्यायचे हो मामा, बीडीओला द्यायचे, सीओला द्यायचे, विभागीय आयुक्ताला द्यायचे. मामू दो ना दो रुपये दो मामू, दो रुपये दो, दो मामू दे दो मामू. ये खुर्ची पे बैठने वाले इधर निकल गए. इंजीनियर पैसा मांग रहा मामू, बीडीओ पैसा मांग रहे, सीओ पैसे मांग रहे. भाऊ दे रे दोन रुपये दे रे, दे भाऊ दे, दे हो दोन रुपये दे हो मामा. द्या तुमचे कपडे चांगले दिसते मामा. तुम्ही बीडीओला बीडीओला दोन रुपये द्या मामू. दहा रुपये दिले भाऊ आपल्याला, दहा रुपये इंजिनियरला दहा रुपये दिले. अरे वा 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 मामू दे दो दोन रुपये दे दो मामू. अरे वा, दस रुपये दिला मामूने, दस रुपये इंजिनियरला. अरे आपले विस्तार अधिकारी साहेब सापडले. अरे साहेब, अरे ते पैसे मागून राहिले ना घरकुलवाले, दोन रुपये द्या ना साहेब. ए आपले विस्तार अधिकारी सापडले साहेब, द्या ना दोन रुपये. ते घरकुलाचे बिल करायला पैसे मागून राहिले साहेब. ओ साहेब, अरे द्या हो साहेब. इंजिनियरला द्यायचे बा आपल्याला दोन दोन रुपये जमा करून त्याला घरकुलाचे पैसे मागून बाहेर देऊ राहिले बघा दोन रुपये. अरे बाबा रे, दोन रुपये दिले रे बाबा. आपण आता तहसील मध्ये पाहू पैसे मागून, तहसील मध्ये मागू अधिकाऱ्याला पैसे आपण. माहिती आहे का दोन रुपये आहे? माहिती आहे हो, माय दोन रुपये इंजिनियर घरकुलाला मागू. तू कशाचं काम घेऊन आली माय? पगार चालू नाही होऊ राहिली. पैसे दिले का? पैसे मागून राहिले का? हा, मी चाल मी देतो चालू करून. बाबा दोन रुपये देतो का इंजिनियरला? विभागीय आयुक्ताला, सीओला दोन रुपये देतो का बाबा? घरकुल मागणाऱ्या शेतकऱ्याला मदत करता का बाबा? दिलं बाबा. याच्यामध्ये आपण आमच्या इथे एका शेतकऱ्यानं आत्महत्या केली, त्याची राख देखील आणली आहे. शेतकऱ्याच्या टाळूवरची राख घेऊन आला, राख. ते अधिकाऱ्याचे फोटो भरत नाही. सरकार आम्हाला घरकुल देते, मात्र इंजिनियर म्हणते पैसे लागते पैसे. पूर्ण तालुक्यामध्ये असा घोळ आहे. हे रोजगार सेवकाला मिळून हा भ्रष्टाचार चालू आहे आणि वारंवार भ्रष्टाचाराचा कमाड्या मोड्याचं काम आम्ही करत आहे, मात्र तरी सुद्धा हे आम्हाला काही जमाना. आणि हे गावातल्या लोकांना पैसे मागत आहे. ते आमदार साहेब आमच्या खुर्चीवर बसले आणि इथं प्रशासक चालू आहे तहसीलला, याला पंचायत समितीला, आणि मनमानी कारभार इथं चालू आहे. बीडीओला सांगितलं, सीओला सांगितलं, पण कोणी घरवाचे पैसे काढून द्यायला तयार नाही. आता आपण या तहसील मध्ये पैसे मागून अर्धे पैसे सीओला देऊ, अर्धे पैसे विभागीय आयुक्ताला देऊ. प्रत्येक नागरिकाला प्रत्येकाला घरकुल देऊ असं पंतप्रधान मोदीजी यांनी सांगितलं असताना सहा महिन्यापूर्वी पूर्ण जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये यादी प्रदर्शित झाली. आपलं यादीमध्ये नाव आलं म्हणून शेतकऱ्यानं वाऱ्या वावदानाचं, कुडाचं, पत्राचं घर उडून जाईल म्हणून घर बांधायला चालू केलं. व्याजाना पैसा काढला, कर्जाना पैसा काढला. आता पावसाळा जवळ आला, इंजिनियर फोटो काढायला आला तर इंजिनियर म्हणतोय मला बिस्मिट लागतं, इंजिनियर म्हणतोय मला भीतीचा फोटो लागतं, नाहीतर मग पंचवीस हजार द्या तुमचे बिल काढून देतो. काय भोकळलाय तुमचा भ्रष्टाचार. सीओला पैसे द्यायचे तुम्हाला, कलेक्टरला पैसे द्यायचे तुम्हाला, विभागीय आयुक्ताला पैसे द्यायचे तुम्हाला, का बीडीओ पैसे मागताय तुम्हाला? शेतकऱ्याला कमरड मोडणारा हा भ्रष्टाचार आहे. म्हणून याच्यामध्ये राख आणली आहे, राख. शेतकऱ्याच्या टाळूवरच लोणी खाणाऱ्यावर शेतकऱ्याची आत्महत्या केलेल्या शेतकऱ्याची राख इथं या कार्यालयात घेऊन आलोय. फोटो काढा, घरकुलाला अडवू नका मायबाप. घरकुल बांधणं शेतकऱ्याचं स्वप्न असतं. घरकुल बांधलं तर पैसे द्यायना झाले म्हणून या ठिकाणी आंदोलन करण्यासाठी आम्ही आलेलो आहे. आणि भीक मागून हे पैसे विभागीय आयुक्त, सीओ, कलेक्टर आणि बीडीओला या ठिकाणी दहा दहा वीस रुपये देणार आहे.